मी नमस्कार करतोय माझ्या सावंतवाडीच्या जनतेला. या ठिकाणी माझ्या सर्व तरुण मित्रांना, गोरगरीब जनतेला, व्यापारी मंडळींना, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सर्व धर्मातील, सर्व जातीतील सर्व मंडळींना आवाहन करतोय की उद्याचं जे सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत जे इलेक्शनचा टाईम आहे, या वेळेमध्ये आपण मतदान करायचं आहे. सकाळी सात ते दुपारी बारा एक दोन वाजेपर्यंत मला असं वाटतंय की मतदान खूप चांगल्या प्रकारे होईल. भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक सर्वांना चांगला मताधिक्याने आपण सर्वजण आशीर्वाद द्यालच, परंतु माझ्या तरुणांना मी अर्थ हाक देतोय की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा एक सेवक म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी आपल्या सर्वांना हाक देतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, पंतप्रधान सर्वांचे लाडके नरेंद्रभाई मोदी साहेब आहेत आणि सर्वांचे लाडके आमच्या कोकणचे सुपुत्र प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब, सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे साहेब, या सर्वांच्या आशीर्वादाने सावंतवाडीचा कायापालट हा नक्की होणार आहे. मी एक तरुण व्यक्ती आपल्या सर्व मंडळींना आवाहन करतोय. मागच्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरला विधानसभेचं इलेक्शन झालं. या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये माझा पराभव झाला, परंतु मी न थांबता सर्वसामान्य जनतेमध्ये आजही आहे, उद्याही असणार, पुढे कायमस्वरूपी असणार. मी कोणावरही टीका टिप्पणी करत नाही आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी कोणा वाय वाईट बोललेलो नाही आणि बोलणारही नाही, परंतु भावनिकता ही अशी असणं गरजेची आहे की सावंतवाडीचा विकास करणारी जी मंडळी आहे त्यांनाच मतदान व्हावे. सावंतवाडीचा विकास करण्याची ताकद भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टी इथे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल किंवा आरोग्याच्या सुविधा, आपला हायवे बाहेरनं गेला आहे तो कसा आपल्या जवळ जाईल याचं नियोजनसुद्धा आमच्या पक्षाने केलेलं आहे. पुढील पाच वर्षांनी भारतीय जनता पार्टीला मतदान हे करा म्हणून सांगायची वेळ येणार नाही. मी राजकारणामध्ये संन्यास घेईन हे प्रामाणिकपणे सांगत आहे. देवाभाऊनी आम्हाला शब्द दिला आहे की सावंतवाडीसाठी लागेल तेवढा निधी द्यायची ताकद ही फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि विशेष लक्ष केंद्रातनं राज्यातनं जास्तीत जास्त निधी आणण्याची ताकद आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांमध्ये आहे. माझ्या सर्व सावंतवाडीवासियांना तुमचा मुलगा, तुमचा भाऊ या पद्धतीने मी विनंती करतोय, मी रिस्पेक्टेड बोलतोय, या ठिकाणी सर्वांना आवाहन करतोय की आपण सर्वांनी ठरवणं गरजेचं आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा इतर सर्व पक्ष विरोधातील मी म्हणत नाही, मित्र पक्षांना आवाहन करतोय की आपण चुकीच्या ठिकाणी हात आपला न जाता भारतीय जनता पार्टीचा कमळ या निशाणीवरतीच आपलं मतदान व्हावं असं मी आवाहन करतोय. चुकीच्या ठिकाणी घालून मतं फुकट जाणार आहेत, मतं फुकट न घालवता एक चांगल्या विकास करणाऱ्या पक्षाला मतदान व्हावं ही माझी प्रामाणिक भावना आहे. सावंतवाडीचा विकास करण्याची ताकद या ठिकाणी मी जबाबदारीने बोलतोय.
देवाभाऊ असतील, प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत, हे सक्षम आहेत. मी पूर्ण खात्रीनिशी बोलतो की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष खूप चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
येत्या तीन डिसेंबरला काय चित्र असेल संपूर्ण जिल्ह्यात?
सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत भारतीय जनता पार्टीचा गुलाल उधळताना सर्व मंडळी दिसतील.